Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
दिल्ली गेट येथे एकावन्न फुटाची भव्य प्रतिमा. अयोध्यामधील मंदिरात प्रभू श्रीराम विराजमान होणार आहे. त्यानिमित्त देशात रामलल्लाची धूम आहे. नगरमधील जंगूबाई तालीमच्या सिद्धेश्वर तरुण मंडळाच्या वतीने देखील भव्य श्रीराम मूर्ती उभारण्यात आली असून त्याचे अनावरण पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच दोन दिवस मंडळाच्या वतीने कार्यक्रम विविध सांस्कृतिक आयोजित केले आहे. यामध्ये महाप्रसाद आणि सिद्धेश्वर महादेव मंदिरात दीपोत्सव करण्यात येणार आहे. मंडळाच्या वतीने युवा नेते ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी नगरकरांना आवाहन केले आहे की सर्वांनी ही भव्य प्रतिमा पाहावी आणि उत्साहात सहभागी व्हावे. प्रतिनिधी महेश कांबळे, अहमदनगर.
आज देशामध्ये सर्वत्र एक उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये खरं म्हणजे आपण दिवाळी साजरा करत आहोत. त्याचं कारणही तसं आहे की सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येतील आपल्या मंदिरामध्ये विराजमान होत आहे. ही आपल्या सर्व देशवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणूनच आम्ही आपल्या शहरामध्ये उंच एक्कावन्न फूट प्रभू श्रीरामांचे प्रतिमा त्या ठिकाणी बसवलेली आहे. ही उंच यासाठी आम्ही बसवलेली आहे की जसं प्रभू श्रीरामांच्या येण्याने आपल्या देशाची उंची जगाच्या नकाशावर वाढत आहे, त्यामुळं ती पुढेही तशीच वाढत राहो यासाठी उंच अशी प्रतिमा आम्ही या ठिकाणी बसवलेली आहे. मी शहरातील सर्व नागरिकांना आव्हान करतो, विनंती करतो की आपण नक्कीच हा देखावा पाहण्यासाठी आपण आपल्या परिवारासहित उपस्थित राहावं. जय श्रीराम.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.